नमस्कार, मी संजय गायकवाड. आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाश झोत दुर्लक्षित समस्यांवर. आज आपण ज्यांना भेटणार आहोत ते आहेत शिवाजी माने. ते भटक्या विमुक्त समाजासाठी काम करतात. सर, आज भोर तालुक्यात भटक्या विमुक्त समाजाचे अस्तित्व काय आहे, काय वाटते आपल्याला?
आता आता भटक्या जाती जमाती अस्तित्व काही राहिलेलं नाही आहे, कारण या सरकारी सवलती असून, जमीन जाग्याच्या सवलती असून या भटक्या विमुक्त जाती जमातीला अद्यापर्यंत शासनाकडून दिल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळं त्यांची राहण्याची परिस्थिती आज कठीण आहे. आणि जवळजवळ बरेच जाती आहेत. धनगर समाजाचे लोक भरपूर प्रमाणात आहे, वडारी समाजाचे भरपूर आहेत, भुई समाजाचे भरपूर आहेत, कैकाडी समाजाचे भरपूर आहेत, परत घिसाडी समाजाचे लोक लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, वैदू आहेत, नंदीवाले आहेत, घिसाडी आहेत, कातकडी आहेत. जवळजवळ या भोर शहराच्या व भोर तालुक्याच्या आसपास जर पाहिलं तर ऐंशी टक्केचं जवळजवळ मतदान आहे, परंतु भटक्या जाती जमातीच्या विकासाकडे दुर्लक्ष आहे. एकोणीसशे एकाहत्तरला कायदा निर्माण केलेला आहे की सरकारी जमिनीची विल्हेवाट लावी, किमान त्याला तीन एकर चार गुंठे जागा द्यावी किंवा भटक्यामुक्त जाती जमातीच्या लोकांना राहण्यासाठी कमीत कमी तरी पाच गुंठे उद्योगधंद्यासाठी जागा द्यावी. परंतु भोर येथील भटकेमुक्त जाती जमातीला अद्याप जागा मिळालेली नाही. भटक्या विमुक्त जाती जातीचे लोक जवळजवळ बेचाळीस ते त्रेचाळीस जाती आहेत, परंतु गेल्या शंभर वर्षामध्ये या लोकांना कुठेही भोरमध्ये व भोर शहराच्या आजूबाजूला कुठेही जमीन दिलेली नाही. तसेच रामबाग वडा, भोर चौपाटी रामबाग वडा हे पूर्वीपासून भटक्या जाती जाती समाजाचे लोक रामबाग वड्याचे पाणी पिण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, गोराढोरांसाठी वापरत होते. पण रामबाग वड्यामध्ये आता सध्या लोकांनी भर टाकलीमुळे तिथे पा पाण्याला पा वड्यामध्ये जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचं रक्षण नाही, म्हणजे येण्या जाण्यासाठी रस्ता नाही, काही नाही. भरपूर प्रमाणात गाळ आणि घाण साचलेली आहे, तरी त्याकडे भोर नगरपालिकेचे दुर्लक्ष झालेले आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की रामबाग वडा पूर्वीसारखा होता तसाच भटक्या विमुक्त जाती जमातीच्या व इतर जाती धर्माच्या लोकांना तिथे तळ्याचे स्वरूप देऊन पाण्याचा मोठ्या प्रमाणे साठा करावा, असा मी अर्ज दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी दिलेला आहे. तरी भटकेमुक्त जाती जमातीचा विकास भोर शहरामध्ये व्हावा, भोर शहराच्या आजूबाजूला व्हावा. ज्या जमिनी असतील ते सरकारने त्याच्यावर आरक्षण टाकून भटक्या जाती जमातीच्या लोकांना राहण्यासाठी किमान तरी पाच गुंठे जागा उद्योगधंद्यासाठी द्यावी, अशी मी माझी मागणी आहे.
सर, आता वाढतं शहरीकरण आहे ना, याचं भटक्यांवर काय परिणाम झाला नक्की, काय वाटतं तुम्हाला?
भटक्या वाढतं शिरी असल्यामुळे आजूबाजूला ज्या मोकळ्या जागा होत्या, सरकारी जागा होत्या, त्या सगळ्या बांधकामामध्ये गेलेल्या आहेत. त्यामुळे आता भोर शहरामध्ये जर भटकीमुक्त जाती जमाती किंवा इतर मागासवर्गीय लोकांना घ्यायचं तर दहा ते पंधरा लाख रुपये गुंठा आहे.
मग आज पंधरा लाख रुपये जर गुंठ्यानी जागा घ्यायची तर तेवढे आमच्याकडे पैसे आहे का? आमच्या मुलाबाळांचा विकास होईल का? पुढची आमची पिढीचं काय? भोर शहरामध्ये जर आजूबाजूला जागा नाही मिळले तर आम्हाला फार लांब जावं लागेल. म्हणून सरकारने या भटकेमुक्त जाती जमातीचा चांगला विकास करावा असं आमचं मत आहे. राजकीय नेत्यांनी त्याकडे लक्ष घालावे, राजकीय पुढाऱ्यांनी लक्ष घालावे, कार्यकर्त्यांनी लक्ष घालावे व भटक्या आणि विमुक्त जाती जमातीचा पुनर्वसन व चांगला विकास करावा अशी आमची मागणी आहे आणि माझी स्वतःचीही मागणी आहे. म्हणून रामबाग वडा आणि भटक्या जाती जमातीचा मोठा प्रश्न आहे. भोई समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भोई समाजाला भाटघर धरण आहे, नीरा नदी आहे. त्या ठिकाणी जर पाच गुंठे दहा गुंठे जागा दिली तर तिथं ते मच्छीपालनचा व्यवसाय करू शकतात, खेकडेपालनचा व्यवसाय करू शकतात. बाकीच्यांचे जागा आहेत, धनगर समाज आहे, त्यांचे मेंढीपाळ आहेत, गुरंढोरं आहेत, अशा बऱ्याच लोकांचा हा बेचाळीस जातीचा धंदा आहे. परंतु आता उद्योगधंदे निघाल्यामुळे त्यांच्या जात धंद्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. त्यामुळे त्यांना कुठेही घर नाही किंवा महिन्याला पन्नास साठ हजाराचं उत्पन्न नाही. भोर शहराचा मोठा विकास झालेला नाही, भोर तालुक्याचा मोठा विकास झालेला नाही. त्यामुळे ह्या भटक्या जाती जमातीच्या लोकांवर फार मोठा अन्याय होत आहे. मुलांना शिकवण्यासाठी सुद्धा पैसे भरावे लागतात, मुलांना जगवण्यासाठी लाखो रुपये वर्षाला खर्च होतात. त्यामुळे भटक्या जाती जमातीकडे कुठल्याही प्रकारचं उत्पन्नाचं साधन नाही. उत्पन्नाचं साधन नसल्यामुळे ते पुढं जगू शकत नाही, पुढं त्यांच्या मुलाबाळांचा कुठल्याही प्रकारचा विकास होऊ शकत नाही. म्हणून शासनाने, राजकीय नेत्यांनी लक्ष घालून भटक्यामुक्त जाती जमातीचे भोर शहराच्या लगत, भोर शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करावं. एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यामध्ये असं सांगितले आहे, सरकारी जमिनीची विल्हेवाट लावताना भटक्यामुक्त जाती जमातीला द्यावे, पण इतर मागासवर्गांना बी द्यावं असं त्याच्यात म्हणलेलं आहे. परंतु भटक्या जाती जमाती मागासवर्गीय यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. मग हे लोक जगणार कशी? भोर शहराचा, भोर तालुक्याचा अजून चाळीस पन्नास साठ वर्षामध्ये विकास झालेला नाही आहे. मग भोर शहराचा विकास होणार कधी आणि हे गोरगरीब जगणार कधी? यांना कुठं जमीन राहिली नाही, कुठं जागा राहिली नाही, जागेचे भाव वाढलेले आहेत. वाढती शहरं असल्यामुळे सगळीकडे जमिनीचे मोठे भाव निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळे या लोकांवर, भटक्या जाती जमातीवर तसेच इतर मागासवर्गावरही अन्याय होत आहे. म्हणून तो अन्याय दूर झाला पाहिजे आणि भोर शहराचा, भोर तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास झाला पाहिजे. उद्योगधंदे आले तर हे लोक जगतील, कुठेतरी नोकरी करतील. आत्ता प्रत्येक माणसाला जगण्यासाठी, भटक्या जाती जमातीच्या लोकांना जगण्यासाठी किमान किमान तरी चार ते पाच खोल्याचं घर आणि महिन्याला साठ ते सत्तर हजार रुपये पाहिजे, तेव्हा ते कुटुंब जगू शकतं. पण मला उत्पन्नाचं साधनच नाही आहे. माझा जात व्यवसाय मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे आणि उद्योगधंदा करायचा म्हणलं तर जमिनीची गरज आहे. तर जमिनी जर दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये गुंठ्यानी चालल्या ते लोक जगणार कशी?
आणि म्हणून आमचं मत आहे की भोर शहराचा विकास राजकीय नेत्यांनी आणि सगळ्यांनी मिळून करावा, एवढीच माझी विनंती आहे.
सर, तसं पाहिलं तर शासनाच्या खूप योजना आहेत, शासनाच्या योजना आहेत शा आणि जी आर पण व्यव व्यवस्थित आहेत, पण तुमच्याकडं योजना पोचत नाही असं वाटतं का?
आमच्याकडे म्हणजे कागदावरच आहेत सगळीकडं, भोरचंच काय इतर ठिकाणी बी कागदावरच आहेत. म्हणून आमच्या हे सवलती जे एकाहत्तर कशाला म्हणतात, एकोणीसशे बासष्टमध्ये मा माजी पंतप्रधान पंतप्रधान नेहरू साहेबांनी सुद्धा असं सांगितलं की भटक्या जाती जमातीचे प्रश्न सुटता सुटत नाही. एकोणीसशे बासष्टचा पेपर माझ्याकडे आहे. एकोणीसशे बासष्टला जर सांगत असेल तर आज किती वर्ष झाले? बासष्टला म्हणतात, भारताचे पंतप्रधान साहेब म्हणतात, बासष्टला म्हणतात भटक्या जाती जमातीचे प्रश्न सुटता सुटत नाही, यांचा विकास कधी होणार? आता बासष्ट म्हणल्यानंतर किती वर्ष झाले? जो बासष्ट म्हणलं तर जवळ सत्तर ऐंशी वर्ष झाले तरी भटक्या जाती जमातीच्या लोकांकडे दुर्लक्ष आहे. भोरला परिस्थिती तशीच आहे, इतर जिल्ह्यांमध्ये तशी तयार आहे. सवलती फक्त कागदावरती आहेत, माणसापर्यंत पोचत नाही. मग राजकीय नेत्यांनी दुर्लक्ष का करावं? मग मला तर असं वाटतं मग मतदान मी का करावं? शाळेची फी मुलांची भरतोय, घराचा टॅक्स मी भरतोय, जागा मी विकत घेतोय, मग तुम्हाला मतदान कसं?
मला असं विचारायचं की जे आपले जे पारंपरिक जे व्यवसाय होते भटक्यांचे ना, औद्योगिकरणाचा याच्यावर काय परिणाम झाला?
अहो झालेले की मोठ्या मोठ्या कंपनी आहेत, ते माल तयार करतात आणि तो माल तयार केल्यानंतर मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याकडे ज्यांच्याकडे पैसे आहे, जमीन जागा आहे, त्यांनी मोठी मोठी दुकानं टाकून त्याच्यामध्ये माल ठेवलेला आहे. मग सगळे शेतकरी हे सगळे तिकडे जातात. आम्ही शेतकऱ्याचे जवळचे मित्र आहेत. कैकाडी हा टोपली पाट्या कणगी बनवतो म्हणून शेतकऱ्याचा मित्र होता. घिसाडी हातोडी तणू छनी कुळारा बनवचा म्हणून तो मित्र होता. वडारी हा ताली बिली हिरी खांदायचा तो शेतकऱ्याचा जवळचा मित्र होता. काही लोक मांग मांग समाजाची बी होती, दोऱ्या वगैरे बनवायचे लोक. आता कंपनीमध्ये माल तयार होतोय आणि तो बाजारपेठ येतोय. आमच्या जात व्यवसायाकडे कोणी बघत नाही ना. मग आमचं म्हणणं आहे की मग जात व्यवसायाकडे बघत नसेल, जे कंपनी जात व्यवसाय तयार करते आमची, त्या कंपनीमध्ये दहा टक्के आरक्षण ठेवा.
चांगला मुद्दा आहे. हम्म.
प्लॅस्टिकच्या टोपल्या आमच्या होत्या, त्या का बांबूच्या टोपल्या होत्या ते प्लॅस्टिकच्या केल्या. कणगे होती ते ड्रम केले प्लॅस्टिकचे, त्याच्यामध्ये लोक अन्नधान्य ठेवते, त्यामुळे कैकाडी समाज हा उपाशी मेला. घिसाडी तोच ते पद्धत झाली. जे दहा बारा बलुते सुतार आहे अमकं आहेत, हे लोक काय होती, ते शेतकऱ्याचे मित्रच होती ना.
बरोबर
पण आज त्या मित्राकडे काहीच राहिलं नाही आहे, कारण शेतकऱ्याकडे शेती राहिली नाही. तो सारखा ओरडतोय माझं पिकत नाही, माझं पिकत नाही. अरे त्याच्याकडे पिकत नाही तर माझ्या टोपलीत कसं येईल?
बरोबर.
आणि वडारी सुद्धा हिर खांदायला कसा जाईल? म्हणून आमचं म्हणणं की भटक्या जाती जमातीच्या जात व्यवसायावर जर परिणाम झालेला आहे तर शासनाने असा कायदा केला पाहिजे की ज्या ज्या जात व्यवसाय कंपनीवाल्यांनी चोरला आहे किंवा कंपनीवाल्यांनी तो तयार केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही दहा टक्के पाच टक्के आरक्षण ठेवा.
तर या लोकांचा विकास होणार आहे ना, तर होणारच नाही आहे. आपण जरी नवीन शासन आलं किंवा कुणी जरी आलं तर मुळात माणसाला गरज कशाची आहे? ते महिन्याला बाबा मला कमीत कमी साठ सत्तर हजार रुपये मिळावं आणि चार ते पाच खोल्याचं घर असावं. ठीक आहे, आम्हाला दोन गुंठे जागा द्या, घर बांधून देऊ नका, आम्ही पत्र्याचं शेड घालून राहू. कोणी गाये म्हशी पाळतात, कोणी डुकरं पाळते, कोणी कोंबड्या पाळतोय. हा जर उद्योग व्यवसाय वाढवायचा असेल छोटा छोटा भोर शहराच्या आजूबाजूला, जर जे गरीब आहेत, मागास वर्गाचे आहेत, काय मुसल सम मुस्लिम समाजाचे बी लोकं त्याच्यामध्ये आहेत, हे सगळ्यांना पाच पाच दहा दहा गुंठे जागा द्या ना, ज्याच्याकडे नाही त्याला द्या. आमचं म्हणणं काही आहे त्याच्या देऊ नका, सगळेच गरीब नाही, काहीकडे असतील, पण ज्यांच्याकडे नसतील द्यायला पण. आता धनगराचा समाज मला माहिती आहे, आता गवळी लोकांचा धंदा म्हणा, बकरी आहेत त्यांच्याकडे, दहा गुंठे दिले तर निदान बकरी पाळतील, गाया म्हशी पाळतील. काही काडी समाजाचे लोक आहेत, त्यांच्या पूर्वीपासून नाव त्यांचं बदनाम झालेलं आहे, डुकरं पाळता डुकरं पाळता. फेंडरी पिक्चर तर त्याच्यावर निघाला आहे, राष्ट्रपती पुरस्कार फेंडरी पिक्चरला दिलेला आहे, पण त्याचा विकास झाला का? तिथंच जागेवर आला. नुसती सवलत देऊन उपयोग नाही. ज्यार माझ्याकडे बी आहेत ना,
आता जी आरचं काढलं तुम्ही, आता नवीन जी आर काय सांगतो आता आपल्याला?
नवीन चारमध्ये असं सांगितलं की भटक्या मुक्त जाती जमातीच्या लोकांना राहत्या घरामध्ये पाच गुंठे तरी कमीत कमी जागा शासनाने मोफत द्यावी.
राहते शहरामध्ये
शहराच्या लगत कुठं का राहीना तो, म्हटलं खेडेगावात राहिले तरी द्या ना.
बरोबर, उपलब्ध. हां हां
आणि उपलब्ध करण्याची जबाबदारी कोणाची? शासनाची आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यात सांगितलंय, काय सांग एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यात असं सांगितलेलं आहे की शासन स्वतः जमिनीमध्ये काय करत नाही, पण इतरांना जमीन दिली कशासाठी की त्यांच्याकडून ते करून घ्यायची आणि त्याचा टॅक्स गोळा करायचा. मग माझ्याकडे जर पाच एकर जमीन असेल तर मी करू शकत नाही का?
बरोबर.
पण माझ्याकडे <coughs> जमीन बी नाही, नोकरी बी नाही, जात व्यवसाय बी, मग जगणार कसा? आणि तुम्ही म्हणायचं मग भामटे आहे, भटका जातीचा मध्ये माणूस चोर आहे. सोलापूरच्या रेल्वे स्टेशनला लोक लागेल तेवढी जमलेले असतात पोलीस. पहिलं कोणी नाही आले की पहिलं भटका आहे का बघणार, धरणार आणि त्याला आत टाकणार. म्हणजे मी चोरी बी करायची नाही. का करतोय चोरी? तर फक्त पोटासाठी करणार. इथं करोडीची चोरी मी करत नाही. करोडीची चोरी केली तर मग मी बँकेत टाकली या जावं जगील. पण मला चोरी जर मी केली समजा शंभर दोनशे रुपयाची, त्याला चोर म्हणता येणार नाही हो. हे आम्ही भुरटे चोर झालो, दोनशे रुपये चोरणारे. तिथं कोठ्यावरती रुपये चोरतात त्यांच्याकडे लक्ष द्या ना. मग कुठल्या जाती धर्माचा असू दे. आता मागास वर्गाच्या सवलती ह्या फक्त कायद्यावर आहेत. जे सरकारी नोकरी पहिल्या होत्या ती शंभर लोकं भरायची, आता फक्त पंचवीस किंवा चे चाळीसच लोकं भरली जातात. मग साठ लोकांनी काय भीक मागायची का? आमच्या जाती बेचाळीस जाती आहे भटक्या जाती जमातीच्या. किती जाती आहेत? भटक्या आणि विमुक्त जाती जमातीच्या बेचाळीस ते त्रेचाळीस जाती आहेत. फक्त त्याच्यामध्ये साडेसात टक्के म्हणजे आठ टक्के मी धरलं तर शंभर लोकातनं आठ लोकं भरली.
तर आठ लोक भरली तर ब्याण्णव लोकांनी जायचं उठ.
कॅ कॅमेरावर म मंजीर शिंदेबरोबर संजय गायकवाड, BHOR NEWSसाठी भोर.